नमस्कार, आजच्या व्हिडिओमधे मी तुम्हाला रोजची देवपूजा का व कशी करावी हे सर्व दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या आधीच्या व्हिडिओमधे आपण सकाळच्या देवपूजेसोबत अजून कोणकोणत्या गोष्टी करायला हव्यात हे सर्व दाखवलेलं आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आता इथे मी देवपूजा करण्याआधी आजूबाजूची जागा आहे तर ती स्वच्छ झाडून आणि पुसून घेणार आहे आणि मगच आपण जागा स्वच्छ करून मगच आपण देवपूजेला बसावे. देवपूजा हा आपल्या भक्ती, श्रद्धा, विश्वास यांचा परिपाक आहे. पूजेला क बसताना आपण नेहमी स्वच्छ धुतलेले वस्त्र घालावे. पूजा करताना आसनावर बसावे आणि आपले आसन देवतांच्या आसनापेक्षा उंच असू नये. प्रातःकाली स्नानानंतर देवपूजा करावी. पर आता सध्याच्या काळात अगदी सकाळची धावपळ असते, तर त्यामुळे बारा वाजेच्या आत तरी सकाळची देवपूजा झाली पाहिजे. त्यानंतर सर्व पूजा सामग्री एकत्र करून देवासमोर बसावे. पाणी भरलेला पाण्याचा तांब्या देवाच्या उजवीकडे ठेवावा. तर अशा प्रकारे सर्व पूजेची तयारी करून मी आता पूजेला बसणार आहे. देवपूजा करण्याआधी सर्वप्रथम आपण स्वतःला हळद कुंकू लावून घ्यायचे आहे. तर देवपूजा करण्याआधी आपण घंटा वाजवावी, तर याचा अर्थ असा होतो की आपण देवांना आवाहन करत आहोत. आणि गमतीची गोष्ट म्हणजे मी लहानपणापासून ऐकत आलेली आहे की आजी नेहमी सांगायची की आपण घंटा वाजवून आपण देवांना उठवायचं आणि मग देवपूजा करायची. तर हे पण एक म्हणजे एक गमतीची गोष्ट किंवा एक कारण देखील आहे घंटा वाजवण्याचं. तर देवपूजा करण्याआधी नेहमी घंटा वाजवावी. आणि त्यानंतर आता इथे बघा मी काल सर्व जे देवाला वाहिलेले फुलं होते तर ते आपण फुलं सर्व आधी काढून घ्यायचे आहेत आणि फुलांचं रूपांतर हे निर्माल्यात होतं दुसऱ्या दिवशी, तर त्याला आपण निर्माल्य म्हणतो, जे वाळलेली फुलं असतात त्याला. आणि त्या फुलांचा वास देखील घे बरेच जण घेतात, पण मी काही कधीतरी घेते, कारण मी या फुलांचा म्हणजे देवाला वाहिलेली जी फुलं असतात तर ती लगेच खराब होत नाही किंवा वाळलेली नसतात, अगदी तशीच्या तशी ताजी तवाणी फुलं असतात, तर मला ती अजिबात फेकू वाटत नाही. तर त्यामुळे मी त्याचा वापर देवपूजेतच कसा करते हे तुम्हाला शेवटी दाखवणार आहे. तर आता बघा मी सर्व इथे फुलं काढून घेतलेले आहेत. तर त्यानंतर देवांचा शृंगार, एक एक देवांच्या मूर्ती आता इथे ताटात ठेवून देणार आहे. आणि नेहमी आपण देवघरातील जे देव असतात किंवा फोटो असतात तर ते एका ताम्हणात किंवा आसनावर ठेवावे, पण असेच फरशीवर रिकाम्या जमिनीवर ठेवू नये.
त्यानंतर हे लाल कापड वगैरे काढून देवघरामध्येही मी झाडून वगैरे कोरड्या कपड्याने स्वच्छ करून घेणार आहे. रोजची देवपूजा केल्याने आपल्या मनाला शांती मिळते, आपल्या घर अगदी प्रसन्न आणि आपल्या घरातील वातावरण देखील पवित्र आणि प्रसन्न राहतं. त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील सदस्य सुखी राहतात आणि आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. साधं आपण आपल्या देवघराकडे किंवा आपल्या देवांकडे जरी बघितलं तरी आपल्या मनाला अगदी शांत आणि प्रसन्न वाटत असतं. तर असे म्हणतात की पाच आपले पाच ज्ञानेंद्रिये म्हणजे दृष्टी, ऐकणे, स्पर्श, चव घेणे, गंध घेणे यांना देवघरात चालना मिळते. तर म्हणजे काय की देवपूजा करणे म्हणजे आपण फक्त देवांची पूजा करत नाही, तर देवां म्हणजे देवघरामध्ये जी काही सकारात्मकता असते, जी पॉझिटिव्ह एनर्जी असते, तर ती सर्व आपण आपल्या शरीरात सामावून घेत असतो आणि त्यामुळे आपला आपला संपूर्ण दिवस अतिशय छान, चांगला आणि सकारात्मक जातो आणि त्याचबरोबर आपण दिवसभर अगदी प्रसन्न देखील राहतो. तर आता मी सर्वात आधी म्हणजे इथे पुन्हा देवाला आसन दिलेलं आहे, लाल कपडा अंथरून घेतलेला आहे आणि त्यानंतर दिवा लावून घेतलेला आहे. तर तेलाचा दिवा लावलेला आहे इथे मी. तर सर्वप्रथम आपल्याला देवांना आंघोळ घालायची आहे, स्नान घालायचे आहे. तर आंघोळ घालण्याचे देखील काही नियम आहेत, तर ते मी तुम्हाला सांगते. तर एकाच वेळेस आपण एकाच भांड्यात सर्व देवांना ठेवून कधीही आंघोळ घालू नये. तर आपण आता एक एक देव हातात घेऊन आणि मग त्यांची आंघोळ घालायची आहे. तर आता सर्वात आधी मी गणपती बाप्पाची मूर्ती गणपती बाप्पाची आंघोळ घालून घेतलेली आहे. म्हणजे काय करायचं, आपण आपल्या उजव्या हातात मूर्ती घ्यायची आणि डाव्या हाताने पाणी टाकत आणि मग आपण ती मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर सर्वात आधी मी गणपती बाप्पाची मूर्ती धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण आपला ज्या कुलदेवता असते तर कुलदेवीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांचं स्नान कराय स्नान घालून घ्यायचं आहे. तर आता इथे माझ्याकडे फोटो होता, तर मी फोटोला स्वच्छ पुसून घेतलेला आहे. तर आता मी असे एक एक करून म्हणजे असा आपण क्रम देखील ठेवला पाहिजे देवपूजा करताना. सर्वात आधी गणपती बाप्पा, नंतर आपली कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती. तर आता त्यानंतर मी इथे बाळकृष्ण घेतलेले आहेत. तर डाव्या हाताने आपण नेहमी पाणी टाकायचं आणि त्यानंतर उजव्या हातात मूर्ती धरून मग देवांना आंघोळ घालायची आहे. तर अशा रीतीने आपण देवांना आंघोळ घालण्याच्या बाबतीत असे काही नियम आपण पाळले पाहिजे किंवा एक ही एक काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर लगेच मी बाळकृष्णाला इथे वस्त्र घालून घेत आहे. आणि आता माझ्याकडे खूप कमी देव आहेत, तर त्यामुळे मी लगेच आंघोळ घालून लगेच त्यांना त्यांच्या जागेवर स्थापन करून देणार आहे. आणि त्यानंतर आता मी अन्नपूर्णा देवीची मूर्ती घेतलेली आहे. आणि देवपूजा करत असताना आपण किंवा आंघोळ करत देवांची आंघोळ करत असताना आपण ज्या त्या देव देवी देवतांचे मंत्रोच्चार करायचे आहे, त्यांचं नाव आपल्या मुखात घ्यायचं आहे आणि आपल्या कुलदेवतेचं देखील नामस्मरण आपण देवपूजा करत असताना करायचं आहे. तर आता अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही नेहमी तांदळात स्थापन करायची असते. तर मी आता मूर्ती ही तांदळात स्थापन करून घेतलेली आहे. तर आपण जी काही देवपूजा करत असतो आणि पूजा करत असताना त्याचा प्रभाव हा आपल्या शरीरावर होत असतो, आपल्या पाच ज्ञानेंद्रियांवर होत असतो. तर तो असा की जसं आपण दिवा पेटवतो किंवा कापूर जाळतो तर त्याच्याकडे बघितल्यावर ज्याप्रमाणे आपल्याला अगदी सकारात्मक ऊर्जा मिळत असते, तर ती त्या तर ती आपल्या दृष्टीत सामावत असते. त्यानंतर आरती व आरती केल्यानंतर किंवा कापूर आरती केल्यानंतर जो आपण हात फिरवून आपल्या डोळ्यांना लावतो तर तो आपला त्याचा प्रभाव आपल्या स्पर्शावर होत असतो. नंतर मूर्तीवर फुले वाहणे किंवा फुलांच्या अरोमामुळे जो वास येत असतो तर तो आपल्या गंध घेण्यावर त्या त्याचा प्रभाव होत असतो. तर ती सगळी सकारात्मक ऊर्जा आपल्या काही शरीरात सामावत असते. त्यानंतर कापूर व तुळशीपत्र घातलेले तीर्थ प्राशन करणे, म्हण ते सर्व काही आपल्या चव घेण्यावर त्याचा प्रभाव होत असतो. आणि हे जे काही देवाचं जे चिर तीर्थ असतं तर ते तांब्याच्या किंवा चांदीच्या भांड्यात ठेवलेलं असते, त्यामुळे कफ किंवा ताप असे आजार होत नाही किंवा असेल तरीही ते आजार चालले जातात. तर म्हणून देवपूजा करताना तांब्याच्या भांड्यांना महत्त्व देण्यात आलेले आहे. आणि त्यानंतर शेवटचं पाचवं म्हणजे आरती म्हणणे, घंटानाद, मंत्रोच्चार आपण देवपूजा करताना करत असतो आणि केले पाहिजे, तर त्याचा प्रभाव हा आपल्या ऐकण्यावर होत असतो. तर अशा प्रकारे आपण आपल्या देवघरातील देवांची आवश्यक तेवढी शुभ ऊर्जा जी असते तर ती स्व स्वतःमध्ये सामावून घ्यायची असते. तर अशा प्रकारे आपण केलेल्या देवपूजेचे महत्त्व असते. आणि अशा पद्धतीने मी आता एक एक सर्व देव देवांची आंघोळ करून त्यांच्या जागेवर मी त्यांची स्थापना करून घेतलेली आहे. आणि इथे मी लक्ष्मी मातेचा फोटो देखील स्वच्छ मागून पुढून स्वच्छ पुसून मग त्यांचीही स्थापना करून घेतलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजून एक सांगायचं होतं, तर ते आपण जे काही देवांना पुसण्यासाठी जे कापड वापरतो, जर आपल्याला वाटत असेल तर ते खूप म्हणजे ओलं झालेलं आहे तर आपण लगेच कापड बदलून घ्यायचं आहे आणि म्हणजे दोन कापड तरी आपण आपल्याजवळ ठेवायचे आहेत. त्यानंतर सर्वात शेवटी मी शिवलिंग स्वच्छ करून घेणार आहे. तर शिवलिंग फक्त आपण हाताने आंघोळ करून स्वच्छ करून लगेच ठेवायचं नाही, तर त्याला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. तर मी आता एका प्लेटमध्ये शिवलिंग ठेवलं आहे आणि जल अर्पण करणार आहे. आणि श्री श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम असं म्हणून आपण एक तांब्या जरी तुम्ही वाहिलं तरीही चालेल. तर असं जल अर्पण करायचं आहे. तर त्याच्या मागेही एक कारण आहे, तर ते म्हणजे समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा महादेवांनी विष ग्रहण केलं होतं तर त्यांचा गळा आणि मस्तक अतिशय गरम झालं होतं आणि त्यांना थंड वाटण्यासाठी त्याच्या अंगावर डोक्यावर जल अर्पण केलं होतं. तर त्यांना खूप तेव्हापासून जल खूप प्रिय आहे आणि जेव्हाही आपण मंदिरात जातो तर तेव्हा बघितलं असेल तर त्यांच्या शिवलिंगावर नेहमी म्हणजे पाण्याची धार म्हणजे धार पडत असते, जल अर्पण केलेलं असतं. तर अशा प्रकारे आपण रोजच्या देवपूजेतसुद्धा आपण शिवलिंगावर जल अर्पण करायचं आहे. एक तांब्या असेल किंवा जेवढं तुम्हाला शक्य असेल तेवढं. तर आता हे जे पाणी असतं शिवलिंगावर अर्पण केलेलं पाणी, तर ते रोज मी थोडं तीर्थ म्हणून आपण स्वतः घ्यायचं, आपल्या घरातल्यांना द्यायचं आहे. त्याचबरोबर पूर्ण आपलं घरभर देखील शिंपडायचं आहे आणि जे काही उरलेलं वगैरे असेल तर तुम्ही स्वयंपाकातही वापरू शकतात किंवा झाडांना तुम्ही टाकू शकतात. फक्त तुळशीला ते पाणी टाकायचं नाही. तर अशा प्रकारे सर्व म्हणजे देवांचे स्नान वगैरे करून झालेलं आहे, त्यांची स्थापनाही करून झालेली आहे. त्यानंतर आता गंध लावायचा आहे. गंध लावताना नेहमी आपल्या करंगळीचा जो शेजारचा बोट असतो त्याला अनामिका म्हणतात, तर त्या बोटाने गंध लावायचा आहे. म्हणजे जे देवींचे फोटो किंवा मूर्ती असेल तर सर्व देवींना आपण हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि कोणत्या बोटाने कोणाला गंध लावावा, कसा लावावा, तर याचा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा तो व्हिडिओच्या शेवटी तुम्ही बघू शकतात. तर नक्की तो व्हिडिओ बघा, अत्यंत उपयोगी आणि महत्त्वाचा आहे. तर त्यातून तुम्हाला खूप काही माहिती मिळेल आणि मदतही होईल त्या व्हिडिओची. तर आता मी सर्व देवी देवतांना अशा प्रकारे गंध लावून घेणार आहे आणि गणपती बाप्पाला त्याचबरोबर बाळकृष्णाला सुद्धा फक्त मी कुंकू लावून घेणार आहे. तर हळद मी लावत नाही, फक्त कुंकू लावून घ्यायचं आहे किंवा चंदनही तुम्ही लावू शकतात. त्यानंतर बाजूला कवड्या ठेवल्या आहेत, तर कवड्यांना देखील आपण हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. तर इथे मी कवड्यांनाही हळद कुंकू लावून घेतला आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला छोटे छोटे दगड दिसत असतील, तर तो जो एक दगड आहे मोठा, तर तो आम्ही कुबेर भंडारला गेलो तो तिथून आणला आहे. जर आपण कुठेही असं मंदिराबाहेर किंवा नदीकाठचे जे दगड वगैरे असतात तर ते म्हणजे नक्की आणले पाहिजे आणि ते आपण आपल्या देवघरात स्थापन केले पाहिजे. तर त्यानंतर इथे सर्व मी आता त्यांनाही हळद कुंकू लावून घेतलं आहे. घंटीची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे, तर घंटीलाही मी हळद कुंकू लावून घेतलं आहे. आता त्यानंतर मी शिवलिंगाला कधीही कुंकू लावलं जात नाही, तर त्यामुळे आता मी शिवलिंगाला चंदन लावून घेणार आहे. आणि शिवलिंगाला चंदन लावताना किंवा भस्म लावताना नेहमी आपण तीन बोटाने लावलं पाहिजे. तर अशा प्रकारे मी चंदन लावून घेतलेलं आहे शिवलिंगाला आणि त्यानंतर बाळकृष्ण आणि गणपती बाप्पालाही चंदन लावून घेतलेलं आहे. तर पंचोपचार पूजा करणे म्हणजे सर्वप्रथम आपण स्नान करून घेतलं, त्यानंतर स्नान, गंध, पुष्प, त्यानंतर धूप, दीप आणि त्यानंतर नैवेद्य अशी आपण पाच उपचारांनी पूजा करणे म्हणजे त्यालाच पंचोपचारे पूजा करणे असे म्हणतात. तर आता दिवा तर मी आधीच लावून घेतलेला होता, तर मी दिव्याचीही इथे पूजा करून घेते हळद कुंकू लावून. आपल्या सर्व देवी देवतांच्या मूर्तीसोबत किंवा फोटोंसोबत त्या आपल्या घं देव देवघरातील घंटी, दिवा, शंख यांनाही खूप महत्त्व असतं, तर त्यामुळे आपण त्यांचीही रोजच्या रोज पूजा केली पाहिजे. तर सर्व गंध वगैरे लावल्यानंतर अक्षताही वाहून घेणार आहे, कारण अक्षता या अखंड असतात, तर त्यामुळे आपण अक्षता जरूर व्हायच्या आहेत आणि अक्षताशिवाय पूजा पूर्ण होत नसते असं म्हटलं जातं. तर त्यानंतर आता फुलं व्हायची आहेत. हिंदू संस्कृतीत देवतांची नित्यपूजा उपासना केली जाते आणि देवतांची दररोज पूजा उपासना केल्याने घरात सुख शांती प्राप्त होते, घरातील वातावरणात चैतन्य निर्माण होते. असे मानले जाते की दररोज नित्य उपासना केल्याने आपल्या घरातील दारिद्र्य, रोग, पीडांचे हरण होते, घरात होणारे क्लेश, वादविवाद टळतात. यामुळे घरोघरी देवतांचे यथाशक्ती भक्तिभावाने रोजच्या रोज पूजन केले पाहिजे. आणि देवपूजा करत असताना आपण काही नियम किंवा त्यांची काळजीही आपण घेणं महत्त्वाचे आहे, तर ते मी तुम्हाला म्हणजे देवपूजा करता करता सांगितलंच आहे. तर आता त्यानंतर दिवा दिव्याने मी ओवाळून घेणार आहे, म्हणजे धूप दीप दाखवायचा आहे आपल्याला देवांना. आणि नंतर इथे मी शृंगार करायला विसरली होती देवांना, तर इथे मी देवांना माळाही घालून घेत आहे. आणि अशा प्रकारे आता माझी संपूर्ण देवपूजा झालेली आहे. तर कालच्या फुलांचा निर्माल्याचा उपयोग मी इथे दिव्यांना अवतीभोवती सजवण्यासाठी केलेला आहे. तर अशा प्रकारे मला खरंच फुले फेकू वाटत नाही, जी ताजेतवाने फुलं असतात, कालचे जे फुलं असतात तर त्यांचा मी सजावटीसाठी किंवा रांगोळीसाठी उपयोग करत असते. आणि त्यानंतर सर्वात शेवटी मी गणपती बाप्पाची आरती म्हणून म्हणून घेते आणि सर्व माझी इथे छान अशी देवपूजा झालेली आहे.
तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, share, comment करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.